दादांना श्रद्धांजली वाहत असताना हा दिवस आयुष्यात येईल असं कधीच वाटलं, कारण निकम साहेब गेले त्यावेळी ह्याच मंडपात इथंच दादा भाषणाला उभे होते. तो क्षण सहज डोळ्यासमोर जातो. कितीतरी गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, बोलण्यासारख्या आहेत. निकम साहेब ज्यावेळी मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटलला ॲडमिट होते, मुंबई आम्हाला माहीत नव्हते. मी आणि गुलाब सुर्वे आम्ही पहिले तिथं होतो. कुठं जायचं काय माहीत नव्हतं, पैसे कुठून भरायचे असतात, किती भरायचे याची कल्पना नव्हती. आणि क्षणभर त्या माणूसाला सांगत की 2 लाख तुमचे कोणते भरून गेलं, तेव्हा कळलं की ते पैसे दादानी भरले होते. असा एक वेगवेगळ्या टप्प्यावरचे ऋणानुबंध आहेत. 2000 पासून माझे आणि दादांचा संपर्क चालू झाला. निकम साहेबांनी सांगितलं की तू काय ते कामं घेत जा, ओळख वाढव. मी सुरुवातीला रत्नागिरी जिल्ह्यातलं काम नेलं असेल ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातल्या नर्सरीचं काम होतं. तेव्हा त्यांच्याकडे हॉर्टिकल्चर मिनिस्ट्री होती आणि क्षणभरात डायरेक्टरला फोन करून तिथल्या तिथं ते काम करून दिल्यानंतर दादांकडे जाण्याचा नेहमीच एक वेगळा स्वरूप त्या दिवसापासून आला. हे संबंध वाढत गेले, ऋणानुबंध वाढत गेले. पवार साहेबांशी नातं होतं, दादांशी एक वेगळं नातं तयार झालं. या नात्यातून भावनिक नातं कधी जमत गेलं तेही कळलं नाही. निवडणुका येतील जातील, राजकीय काय होईल त्याची मला पर्वा नाही, चिंता नाही किंवा त्याची आम्हा कोणाला काळजी नाही. परंतु दादांसारखा नेता कायम तिथं असला पाहिजे ही एवढीच आमची भूमिका होती. सह्याद्री शिक्षण संस्थेचं अतोनात नुकसान झालं, आमच्या परिसराचं नुकसान झालं, ही एक वेगळी बाजू. परंतु त्याचबरोबर दादा असणं हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला किती महत्त्वाचं होतं हे तुम्ही सगळेजण जाणता. मी अनेक वेळा अनेकांना सांगायचो की दादांची ओळख बऱ्याच लोकांना पटलीच नाही. लोक म्हणायचे फटकन बोलतात, असं बोलतात, एवढीच लोकांसमोर गेली. परंतु दादा किती कामाचे होते. 6 वाजल्यापासून रात्री 10, 11, 12 वाजेपर्यंत सर्वसामान्य लोकांचं काम करणं. आता इथे सांगितलं ना, याचं अमजदचं उदाहरण आप्पाने. मी नेहमी प्रत्येकाला सांगायचो की मला घेऊन जाऊ नका, मला घेऊन गेल्यावर कदाचित तुमचं काम कमी जास्त होईल, पण तुम्ही पत्र घेऊन जाल ते काम तुम्ही 100% दादा करतील हा विश्वास या सगळ्यामध्ये असायचा. काल आजचा दिवस माझ्यासाठी कालपासून खूप कठीण आहे.
कारण निकम साहेब गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्हा कोणाचा आधार होता तो दादांचा होता. कुठच्याही बाबतीत कधी काही घडलं तरी अगदी मी घरी सांगायचो की मी जरी नसलो तरी तुम्ही कधी दादांकडे गेलात ते कुठचंही काम दादा पहिल्या फेरीत करतील हा विश्वास होता. माझा नातू देखील म्हणतोय की दादा आल्याशिवाय मुक्ताचं लग्न करायचं नाही. ही एक भावना छोट्या छोट्या मुलांमध्ये देखील प्रचंड होते. फार काही बोलावं असं मला आजच्या घडीला ते काय वाटत, बोलताच येत नाही. पण या चिपळूणसाठी दादाने खूप केलं. चिपळूणच्या पुरामध्ये काम केलं, गाळ उपशासाठी केलं, पाणी योजनेसाठी केलं, अन्य गोष्टीसाठी केलं. आता त्यांच्या मनामध्ये 22 जो पुरासाठी काम करण्याचा संकल्प होता, त्याचबरोबर वेगळ्या टेक्निकने ते पाणी आपल्याला धामणवण्यापर्यंत उचलायचं होतं. अशी अनेक कामं त्यांना समोर ठेवून आपल्याला करायची होती. या सावर्ड्यामध्ये बसलं, आपल्याला माहिती आहे 90 कोटीचं धरण सगळ्या एकमेव आमदार होतो की एकाचच काम झालं होतं. कारण मीच दादांना सांगितलं माझं हे काम झालं नाही तर मी उभाच राहणार नाही. त्या दिवशी त्यांनी 90 कोटीची ऑर्डर स्वतःच्या ताकदीवर काढली. डेरवणच्या धरणाचं दुरुस्ती असेल, पाणी योजना 2200 कोटीची 22 कोटीची असेल, बाकी छोटी मोठी अनेक कामं त्या माध्यमातून केलं. आता कसब्याचं जे उदाहरण दिलं ते दादांचं एक स्वप्न होतं की काही झालं ते छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक हे वेगळ्या पद्धतीने करायचं, मार्लेश्वरचा विकास एक वेगळ्या पद्धतीने करायचा. त्याची सुरुवात देखील केली. ते स्वतः आले या अधिवेशनमध्ये, मला म्हणाले होते की मी नियोजनच्या अंतर्गत पैसे देखील अर्थमंत्री म्हणून टाकणार आहे. ही कामं तर त्यांची तुम्ही कधी म्हणजे विचार करू शकत नाही अशा पद्धतीची कामाचा धपाटा होता. दादांचा आधार खूप मोठा होता, सगळ्यांनाच होता. सगळेच आमदार पोरके झाल्यासारखे, पुढे काय करायचं हा विषय कोणाच्याही मनात नाही, माझ्या तर अजिबात नाही आणि बाकी आमदारांच्या मनात नाही की आपलं काय होईल, आपली चिंता करणाऱ्यातले आम्ही नाही. आम्हाला फक्त दादा हवे होते, दादांचा आशीर्वाद हवा होता आणि दादांचं असणं हे सर्वसामान्य माणसासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि तेवढ्यासाठी दादा हे कायमस्वरूपी आमच्यासोबत हवे होते. आज खूप कठीण काळ आहे. या काळातून जात असताना आम्ही दादांची शिस्त, त्यांचं काम करण्याची पद्धत, त्यांचे विचार, त्यांची दुसऱ्याबद्दल असलेली प्रेम, दादा खूप प्रेम करायचे लोकांना, कदाचित ते जाणवलं नसेल पण प्रत्येक कार्यकर्त्याला जरी जर उशिरा निघायचं असेल तर सावकाश जा, गाडीचे टायर नीट आहेत का बघ, इथपासूनच्या सूचना त्यांच्या आड असायच्या.
तुम्ही जर बघितलं असेल कालची अंजली दमानींची प्रतिक्रिया तुम्ही खरं म्हटलं तर ऐकलीत की दादा काय होते तुम्हाला कळेल. त्यांनी काय सांगितलं, टोकाचं वैर केलं आम्ही दादांशी, पण दादांनी कधी माझं वाईट व्हावं म्हणून कधी वेगळ्या मार्गाने प्रयत्न केले नाही. मी कधी गेले तर मला मदत करण्याची भूमिकाच त्यांची होती. हल्ली पुढाऱ्यावर आरोप केला तर लगेच त्याला कसा संपवायची भूमिका असते, पण दादा कधीच सुडाचं राजकारण केलं नाही. जे होईल ते होईल, नाही होईल ते नाही होईल, ही भूमिका दादांची कायमस्वरूपी होती. दादांचे विचार घेऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम, सर्व समाजांना सर्व घटकांना बरोबर घेऊन घेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे होत. जसं चिपळूणला मुस्लिम समाजाच्या हॉलसाठी खास बाब म्हणून त्यांनी मंजुरी दिली. आताही आम्ही जाणार होतो की वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आता अधुऱ्या राहिलेल्या आहेत. दादांची पोकळी आणि उणीव मला वाटत नाही कोण काढणारा आता तरी जन्माला येईल असं, कारण ते वेगळ्या मुशीतून तयार झाले होते. पवार साहेबांच्या मुशीतून तयार होत असताना दूध विकण्यापासून ते अंडी विकण्यापासून त्यांची खरी म्हटलं तर सुरुवात होती आणि त्या माध्यमातून त्यांनी पुढे जाण्याचं काम केलं होतं. सर्वसामान्य जनतेशी अतिशय चांगल्या पद्धतीने वागायचे. आमच्या जिल्हा बँकेबद्दल ते नेहमीच खूप ताकदीने सांगायचे. चोरगे सरांनी पण कशा पद्धतीने बँक उभी केली हे वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्यांना सांगायचे. हा सगळं आज खूप आम्ही पोरके आहोत, पोरके झालेलो आहोत, हे निर्विवाद सत्य आहे. पण दादांची आठवण ठेवून त्यांच्या विचाराची जडणघडण तुम्हा आम्हाला पुढे न्यायची, ती नेत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक बांधिलकी जपून पुढे जायचं.
चालेल किती चालेल एवढी समज काय माझ्यात नाही की मी तो बोलू शकत नाही. पण नक्कीच ही पोकळी जी आहे ती आपल्याला कधीच भरून काढता येणार नाही.
शेवटच्या टप्प्यातलं 3 दिवसाआधीचं भाषण आजही अंगावर काटा आणणार आहे. त्यांनी सांगितलं होतं राजकारण कशा पद्धतीने चाललं. तुम्ही सर्व तरुण मुलांनी राजकारणापेक्षा व्यवसाय धंद्यात शिक्षणात खूप मोठं काम करा. मी असेल नसेल पण काम करण्याची पद्धत तुम्ही पुढे नेत जा. हा संदेश खूप मोलाचा आहे. आज निकम साहेबांच्या वेळी ज्या पद्धतीने आम्ही सगळे एकटे पडलो होतो, दुःख झालं होतं, आमचा ज्या आघात होता तेवढाच आघात आज दादांच्या जाण्याने आपल्या सगळ्यांवर निश्चितपणे झालेला आहे आणि तो न येणारं भरून नुकसान आहे.
संपूर्ण आपल्या मतदारसंघात सरांचे हात बळकट करण्यासाठी दादांनी.
आयुष्यात खूप ज्याच्यावर निष्ठा आणि प्रेम केलेला माणूस दादा होता. मला आजही क्षण आठवतो, 19ला मला फोन आला होता की शेखर तू आता माझ्याबरोबर तिसऱ्या विमानातून यायचं आहे.
मी म्हटलं, दादा मला शक्य नाही, मी पवारसाहेबांच्या पाया पडीन, त्यांना सांगेन की मी दादांबरोबर जातोय. तेव्हा ते मला बोलले, नाही तुला येणं शक्य होणार नाही, कारण तुझं आणि पवारसाहेब गोविंदरावांचं खूप वेगळं नातं आहे, पण ठीक आहे तू येऊ नको, पण तू माझाच आहेस एवढं लक्षात ठेव, कधी काम असेल ते माझ्या बरोबर आहे. आणि दुसऱ्या वेळी ज्यावेळी घडलं त्यावेळी मी दुसऱ्या क्षणाला शब्द दिला की काही झालं ते दादा जे होईल तर ते होईल, पण मी तुमच्यासोबत. त्यामुळे ह्याचा त्यांनी कधी राग धरला नाही की पहिल्या वेळी हा सांगून आला का नाही, कारण त्यांनाही माहिती होती परिस्थिती कशी आहे, काय आहे, आमचं साहेबांचं कसा संबंध होता. या सगळ्या परिस्थितीतून आपल्याला जात असताना आजचा दिवस हा आयुष्यातला सगळ्यात काळा दिवस असल्यासारखा आहे. या मैदानावर दादा येतील, सगळ्यांना भेटायला एकत्र करू, सगळ्यांच्या ओळखी करू, फोटो काढू, हीच आमची नेहमीची इच्छा असायची. आता सुद्धा 14-15ला चोरगे सरांकडे येणार होते, 20ला मुक्ताच्या लग्नाला येणार होते. मी म्हटलं दादा 2 दिवस कशाला, 14ला याल तेव्हाच घरी या. नाही म्हटले, मी लग्नाला काही झालं तरी येणारच आहे. असा एक स्नेह होता, तो सांगू शकणारा नव्हता. हे त्यांचे हे सगळ्या वेगवेगळ्या आजच्या प्रसंगी फार काही न बोलता त्यांच्या चरणी नतमस्तक होईल.
नंतर दोन वेळा त्यांच्याशी माझी आणि आमचे सन्मान्य आसिफ सर रेडी यांच्या माध्यमातून कलाकारांच्यासाठी काय करतायत, नुसताच विकास करत असताना त्यांनी सर्व क्षेत्रात सर्वांना मदत केली.
त्यांना त्यांची आठवण आपल्यामध्ये कायम राहण्यासाठी जेवढं चांगलं वागता येईल, जेवढं दुसऱ्याचं चांगलं करता येईल, एवढ्याच उद्देशाने पुढं पण काम करत राहू, एवढंच सांगतो आणि थांबतो.
आम्हा कलाकारांना देखील कलाकारांचे पेन्शन विषय असेल किंवा.